आपण एकचल समीकरण घेतो आहे. आपण तिसऱ्या नंबरला संख्याज्ञानाचा पहिला भाग आणि दुसरा भाग झालेला आहे. पूर्ण बॅचमध्ये सिलेबस बाकी आहेत, बॅच नवीन आहेत. समीकरण आपण मुद्दाम घेतलेलं आहे. समीकरणाचा वापर प्रत्येक प्रकरणामध्ये होतो. हे उदाहरण काळवेग अंतर म्हणजे रेल्वेच्या चॅप्टरमधलं आहे, समजलं? हे चॅप्टर जेव्हा मी पर्टिक्युलर शिकवणार तेव्हा त्याची थिअरी, शॉर्टकट, ट्रिक्स, सूत्र, थिअरी सगळं सांगेल, समजलं ना? त्याचे प्रकार वगैरे सगळं होऊन जाईल, तात्विक भागासहित होऊन जाईल, ठीक आहे ना? रेल्वेचे व्हिडिओसुद्धा आहेत आपल्याकडे सापेक्ष वेगाचे, तोही दाखवणार कसा सापेक्ष वेग होतो, काय होतो, ठीक आहे ना? तो भाग वेगळा झाला. सध्या हा प्रश्न का घेतला तिथे आपण मगांपासनं किंवा कालच्या दोन तीन चौथं लेक्चर आहे ते मला असं वाटतं आजचं आपलं समीकरणाचं पाचवं लेक्चर आहे, पटलं ना? चार पाच लेक्चर झाले आहेत. आपण समीकरण कशासाठी घेतो आहे, उदाहरणं मांडता आली पाहिजे म्हणून पहिले समीकरणाची एक तोंड ओळख झाली पाहिजे आणि अनेक प्रकरणामधले एक एक नमुने आपण या ठिकाणी मुद्दाम पाहतोय, कळलं ना? गुणोत्तर प्रमाणामध्ये कसा प्रश्न विचारला गेलेला आहे, गुणोत्तर म्हणजे समीकरण आवश्यक सर्वच ठिकाणी आहे हेच याच्यामधून लक्षात घ्यायचं ना आपल्याला. मग आता हा काळवेग अंतर, काळवेग अंतराचा प्रश्न आहे, समीकरणावरची उदाहरणं तिथेही आहेच ना, हे सांगायचं ना याच्यातून. मग इथं रेल्वेचं चॅप्टर क्लिअर झालं का तुमचं आता? नाही, मी रेल्वेचं चॅप्टर नाही घेत आहे. एकचल समीकरणाचा वापर कुठे कुठे होऊ शकतो हे आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहतोय, कळलं सर्वांना? मग हा काळवेग अंतराचा प्रश्न आहे म्हणून याला मी ट्रिक्सनं सूत्रानं मांडत नाही. मी जेव्हा हे प्रकरण शिकवणार तेव्हा याचे मेथड सांगेलच वेगळ्या. सध्या आपलं जे टार्गेट आहे ते कुठलं आहे की मला समीकरण मांडता आलं पाहिजे, कळलं ना? आणि त्याच्यासाठी आपण जोर लावतोय, सगळं लक्षात घ्या. आणि काळवेग अंतराच्या सूत्रामध्ये प्रकरणामध्ये तीन सूत्र असतात, जसं की पहिला आहे अंतर बरोबर काय, वेग गुणेला वेळ, आणि नंतर आहे वेग बरोबर काय, अंतर भागेला वेळ, आणि वेळ बरोबर काय, अंतर भागेला वेग. हे क्लिअर आहे सर्वांना? याच्या पलीकडे ते खरंच जात नाही. अठरा छेद पाच असो, पाच छेद अठरा असो, सगळे इथूनच जन्माला येतं, कळलं ना? समीकरण सर्वांमध्ये लागतं म्हणून ते आपण आधी घेतलं आहे, लक्षात आलं? बघा आता काय म्हणतात, ताशी चाळीस किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी वेळेत पोहोचते, वेळेत पोहोचते, कधी ते उशिरा पोहोचते हा विषय नाही, निर्धारित ठिकाणी वेळेत पोहोचते. जर ताशी पस्तीस किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित ठिकाणी पंधरा मिनिटं उशिरा पोहोचते, तर तिने कापावयाचं अंतर किती, समजलं ना? आलं लक्षात? लक्षात आलं ना? कापावयाचं अंतर काय विचारलं आहे? यस, काय विचारलं आहे? अंतर विचारलं आहे. म्हणून समजा समजा अंतर बरोबर घेतला आपण डी, क्लिअर आहे डिस्टन्स? तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही एक्स घेऊ शकता, काही अडचण नाही. <laughs> हां, म्हणजे आपल्याला पार करायचं आहे अंतर, तेवढं कव्हर करायचं आहे. पटलं नाही काय? म्हणजे कापायचा अर्थ ते नाहीत बरं. <laughs> कापायचा समजून घ्या. आता किती वाजले? बारा वाजून दहा मिनटं झाले. आता बारा वाजून दहा झाले, मला एक वाजेपर्यंत समजून घ्या दिवसा गाठायचं आहेत बुवा. टार्गेट अचीव करणे म्हणतो त्याला आपण, कापायचं म्हणतो ना, म्हणजे त्याचा अर्थ तो झाला. म्हणजे तुमचा तो प्रॉब्लेम होईलच हिंदी मराठी इंग्लिशवाल्यांचा, ठीक आहे. तर थोडं तर ते अर्थ लावायचे, कारण कधी तो मराठी इंग्लिश मिडियमचे असेल तर आपण मराठीतून प्रश्नच पाहिला नसतो, त्याच्यामुळं काय हे लक्षात घेत चला. म्हणजे त्या तिनं कापावयाचं अंतर म्हणजे तिने जो प्रवास केलेला आहे ना, तो प्रवास किती आहे हे लक्षात घ्यायचं आहे तुला. आलं का लक्षात? डिस्टन्स, तो प्रवासादरम्यानचा जो अंतर आहे हे किती आहे, आलं लक्षात? समजून घ्या नागपूर. आता नागपूर आपल्या अमरावतीवरून किती किलोमीटर आहे? दीडशे, एकशे पन्नास आहे, बरोबर आहेत ना? म्हणजे आपण पकडलो. आता समजा आज सकाळी मी नागपूरला गेलो, दीडशे किलोमीटर अंतर पार केलं, ठीक आहे ना. आणि उद्या मग पाच सहा महिने नागपूरला मुक्काम केला, नागपूरहून आलो, पाच सहा महिने तिथं थांबलो आणि येताना ते अंतर दोनशे किलोमीटर झालं. झालं ना? अरे मी सहा महिन्यानंतर आलो, मी जे आजच गेलो पण सहा महिन्यानंतर आलो. अंतर वाढलं का? कसं नाही वाढणार, पृथ्वी गोल फिरते ना. आपण वाचला पृथ्वी गोल फिरते तर मग ते जागा इकडे तिकडे गेली असेल तर हे बदलेल का? नाही. म्हणून अंतर समान असताना सरासरी वेग काढणे आणि वेळ समान असताना सरासरी वेग काढणे असे दोन सूत्र जे आहे ते काळ वेग अंतरामध्ये तयार होतात, लक्षात घ्या. आणि सरासरीमध्ये सुद्धा. समजलं? प्रश्न काय म्हणताय, समजा दीडशे किलोमीटर अंतर आहे, मग समजून घ्या मी पन्नासच्या वेगाने गेलो तर मला तीन तास लागेल, पटलं की नाही? आणि जर मी पंच्याहत्तरच्या स्पीडने गेलो तर मला दोन तास लागेल आणि शंभरच्या स्पीडने गेलो तर दीड तास लागेल. कापावयाचं अंतर म्हणजे इथून तर तिथपर्यंतचे जे डिस्टन्स आहेत जे आपण पार करणार, कव्हर करणार, ओलांडून जाणार, ओलांडून जाणे म्हणजे ते झालं अंतर, बरोबर आहे? आलं लक्षात? मग तेवढं विचारलं, मग अंतर माहीत नाही म्हणून समजा किती डी. या तिघांपैकी कुठला फॉर्म्युला तुम्हाला यूज करायचा आहे जो इक्वेशनमध्ये प्रमोट करायचा आहे? म्हणून प्रश्न चुकतात, म्हणून एक एक मार्क कमी पडतात आणि एक एक वर्ष वाट पाहावं लागते. समजून घ्यावं लागतं प्रश्नांना, मला काय यूज करायचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. असंच असतं, डायरेक्ट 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 प्रश्नावर गेलं लक्ष, अंतर पाहिजे म्हणून अंतराचा फॉर्म्युला, असं नसतं, असं नसतं. तुम्हाला अंतर विचारलं आहे याचा अर्थ अंतराचा फॉर्म्युला टाका बरं फॉर्म्युला, आणि टाकला फॉर्म्युला, वेग घेतला आणि वेळ टाका बरं, वेळ कुठं आहे? <laughs> समजा टाकायचा आणि टाका फॉर्म्युला, मग वेग वेग आहे, वेळ कुठं आहे? मग वेळ कसा काढणार? अरे तुमच्याकडे हे वेळ जो दिला आहे ना, हा पंधरा मिनटं उशिरा लागला, उशिरा पोचला, हे फरक दिलाय वेळेतला. म्हणून तर शिकायचं समीकरण पहिल्यांदा समीकरण कोणाच्या भरोश्यावर मांडायचे समजलं पाहिजे, लक्षात घ्या.
व्याख्याच आहे आपली उदाहरणाच्या अटींची पूर्तता करणारी गणितीय मांडणी करणे म्हणजे समीकरण मांडणे. समीकरण काय आहे? समानता संबंध आहे जो की प्रस्थापित झाला पाहिजे, लक्षात घ्या, बरोबर आहे. सगळ्या गोष्टी अशा समजून घ्यायच्या असतात, समजलं ना. तुम्हाला समीकरण कोणाच्या भरोश्यावर मांडायचं आहे पाहायचं. तुम्हाला वेग दिलेला आहे, दिला वेग, दुसरा वेग दिला आहे, दोन वेग दिलेला आहे. दोन वेगाने पोचताना, दोन वेगाने पोचताना चाळीसच्या वेगाने आणि पस्तीसच्या वेगाने प्रवास करताना दोन वेळेमधला पडलेला तो फरक आहे पंधरा मिनिटं. म्हणजे मला समीकरण मांडताना पंधरा मिनिटाच्या भरोश्यावर मांडायचं आहे, म्हणून मला चाळीसच्या वेगाने आणि पस्तीसच्या वेगाने किती वेळ लागला हे पहिले काढावं लागेल, तेव्हा समीकरण तयार होईल. म्हणून यामध्ये वेळेचं सूत्र वापरावं लागतं, समजलं. वेळ किती आहेत माहीत नाही, कारण वेळेतला फरक पंधरा मिनिटं आहे. म्हणून ताशी चाळीस किलोमीटर पर अवर वेगाने लागणारा लागणारा वेळ बरोबर डी अपॉन चाळीस नंबर एक. दाखवा त्याला, फक्त दाखवा, कळलं का? दाखवायचं आहेत, प्रमोट करायचं आहेत. अंतर भागेला वेग, समजलं ना? एवढा वेळ लागला असेल ना, वेळ थोडी माहिती आहे आपल्याला. म्हणून व व पस्तीस किलोमीटर पर अवर, पस्तीसचा दिला ना, लागणारा वेळ म्हणजे D upon thirty five number दोन. स्पीड कोणता कमी आहे? खालचा. मग वेळ कोणाला जास्त लागेल? खालच्याला. म्हणजे वेळेतला फरक किती आहे? पंधरा मिनिटं. म्हणजे D upon thirty five minus D upon forty is equal to पंधरा मिनिटं फरक पडला. मिनिटात आहे म्हणून खाली साठ घ्यायचे, अदरवाईज तासात असं तर जसंच्या तसं घेतलं असतं. समजलं? क्लिअर आहे सर्वांना? मिनिटं आहेत म्हणून वर लिहायचे, पटलं ना? लक्षात येत आहे? हे शिकणार आपण डिटेलमध्ये, तिथे चॅप्टर लागेल तेव्हा, ठीक आहे. लसावी जर काढला याचा तर किती येतो? दोनशे ऐंशी. तो शिकू आपण काही दिवसातच होऊन जाईल. पस्तीस गुणिला किती? दोनशे ऐंशी. आता लसावी काढणं शिकायचं आपण तेव्हा शिकूच. आठ आठ होते, चिंता करू नका. पस्तीस गुणला किती? आठ केले तर दोनशे ऐंशी येते, म्हणजे झाले आठ डी. चार सात अठ्ठावीस ना, म्हणून इथं झाले सात डी आणि इथं एक छेद चार. एक छेद चार कुठून आणले मी? पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ. आता आठ डी मधून सात डी गेले, पंधरा डी राहते काय? किती राहते? यस, फक्त डी. समजले ना? हे प्लस मायनसमध्ये घोळ नाही झाला पाहिजे. सात आणि पाच कधीच अठरा होत नाही, चुकून घाईघाईत नाही करायचं, शांत. हे सगळं बघ, सगळं व्यवस्थित करतो, कधी कधी प्लस मायनसमध्ये आपला हातचा चालला जातो, ते नाही केलं पाहिजे. आठ डीमधून सात डी गेले, डी राहिले, क्लिअर आहे. मग आता चला, is equal to one by four. हे दोनशे ऐंशी तिकडे गेले तर कसे गेले? गुणाकार. चार सात अठ्ठावीस म्हणजे उत्तर किती आलं? म्हणजे अंतर किती आहे बघा, सत्तर किलोमीटर. प्रश्न क्लिअर आहे सर्वांना?
समजला? समजला? इक्वेशन आपल्याला शिकायचं आहे म्हणून त्याला मी असं मांडलं, अदरवाईज त्याला शॉर्टकटमध्ये असं सोडवता येतं. कसं बघा, पहिलं पहिला वेग किती आहे? चाळीसचा. दुसरा वेग कितीचा आहे? माहीतच नाही. समजा अंतर घेतलं दोनशे ऐंशी, परत इथं लसावी चार सात अठ्ठावीस, पस्तीस गुणिला आठ. समजून सांगतो, हा एकमेव शॉर्टकट लसावीचा मी काळकामातही वापरणार, नळपाणी हौदातही वापरणार, रेल्वेच्या चॅप्टरमध्ये वापरणार, गरज पडली तर शेकडेवारी नफा तोटा ते तुम्हाला वापरून दाखवेल. कसा तो तेव्हाच्या तेव्हा बघू. मी काय सांगितलं तुम्हाला, गणिताच्या बेसिक मेथड आपल्याला डेव्हलप करायच्या, पटलं ना? फार असं जीवाचा आकांत करून इकडला शॉर्टकट घेऊ दे, काही करायची गरज नाही. अशा काही बेसिक मेथड डेव्हलप करा की ज्या एका भरोश्यावर चार गोष्टी क्लिअर होतील, पटलं ना? आणि त्याला काही कष्ट नाही, ते आपल्याचकडे आहे. लसावीकडनं की आपल्या सिलेबसचा भाग आहे ना, लसावी हा सिलेबसच्या बाहेर आहे का? जे सिलेबसमधला आहे त्यालाच वापरणं बरोबर, ते वापरणं शिकू आपण, ठीक आहे. याचा अर्थ काय केलं मी, वेग वेग, मग अंतरच माहीत नाही, वेगाचा लसावी म्हणजे अंतर, कळलं ना? आहे तेच, वेगाचा अं वेगाचा लसावी म्हणजे अंतर. दोनशे ऐंशी किलोमीटरला चाळीसच्या स्पीडनं मला सात तास लागले, चा पस्तीसच्या स्पीडनं मला आठ तास लागले. तासा तासामध्ये एक तास फरक पडला, म्हणजे एक तास म्हणजे साठ मिनिट फरक पडला. माझ्या उदाहरणामध्ये मला साठ मिनिटं फरक पडला आणि त्याच्या उदाहरणामध्ये त्याला पंधरा मिनिटं फरक पडला. मग माझं अंतर दोनशे ऐंशी होतं तर त्याचं किती, पंधरा चौक चार सात अठ्ठावीस म्हणजे सत्तर. समजलं? कळलं का रे? एवढे मोठे काळकामाचे उदाहरण आहे ना, एवढे सगळे एका झटक्यात सुटणार आहे, लक्षात घ्या. फक्त हे समजलं पाहिजे, म्हणून तर आपल्याला सिस्टमनं जायचं आहे. पटलं? प्रश्न समजला सर्वांना? एकचल समीकरणामधले आपण उदाहरणं पाहतोय, याला चांगलं समजून घ्या आणि लिहून घ्या, फोटो काढा त्याचा, ठीक आहे. चला.